शहरात अंडरग्राऊंड विद्युत पुरवठा करण्यात यावा, जिल्ह्यातील धोकादायक विद्युत पोल, विद्युत वाहक तारा, डीपी बदलण्यात यावेत, शेतकऱ्यांचे वीज बिल कायमस्वरूपी माफ करण्यात यावे, रस्ते रुंदीकरण झाल्याने रस्त्यातील खांब मोडकळीस आलेले खांब बाजूला करण्यात यावे, यासह शेतकऱ्यांच्या अनुषंगाने भेडसावणाऱ्या प्रश्नांसाठी महावितरण कार्यालयाबाहेर संजीवन बहादूर बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रवी कांबळे यांनी मुंडन आंदोलन केले. त्यांच्या आंदोलनामुळे महावितरण कार्यालयातील अभियंत्यांची तारांबळ उडाली. त्यांनी लगेच कार्यवाहीबाबतचे आणि प्रास्ताविक कामाचे पत्र दिल्याने तूर्तास आत्मदहन आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे कांबळेंनी सांगितले. शेतकऱ्यांना येणाऱ्या भरमसाठ वीज बिलामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या का वाढू लागल्या आहेत. शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन द्यायचे म्हणजे की अनेक अटी, अनेक नियम लावले जातात. शेतकऱ्यांना त्रास देण्यात महावितरण कंपनी कुठेही कसूर सोडत नाही. महावितरण कंपनीने शेतकऱ्यांच्या दुर्घटना झाल्यास मदत तातडीने केली जात नाही. यासह विविध प्रश्नांच्या अनुषंगाने रवी कांबळे यांनी दोन हजार सतरापासून महावितरण कंपनीकडे पाठपुरावा सुरू आहे. मात्र महावितरण कंपनीकडून चालढकल केली जाते. त्यामुळे कांबळे यांनी गुरुवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास मुंडन आंदोलन करत महावितरण कंपनीचा निषेध नोंदवला. मुंडन आंदोलन कांबळे यांचे सुरू होते तोच महावितरण कंपनीच्या कार्यालयात तारांबळ सुरू होती. अभियंता अंती अमित बारटक्के यांनी लगेच केलेल्या कामाचे त्यांना पत्र दिले. त्यामध्ये अंडरग्राऊंड वायरिंग शहरातून करण्याबाबत कार्यकारी अभियंता सातारा, वाई, कराड, फलटण, वडूज, वाई यांना पाठवल्याचे पत्र देण्यात आले. तसेच जिल्ह्यात खराब झालेल्या वितरण पेट्या बदलण्याची कामे तीन सातशे पस्तीस, वादळ वाऱ्यामध्ये एकमेकांना तारा चिटकू नये म्हणून स्पेसर बसविण्याची कामे आठ हजार दोनशे दहा आहेत. उपरी तारमार्ग काढून एअरबंच केबल बसवण्याचे काम एकसष्ट किलोमीटर मंजूर तर सहाशे पन्नास किलोमीटर प्रस्तावित आहे. तीन हजार सहाशे ब्याण्णव कसलेले प कललेले पोल सरळ करणे, तीन हजार दोनशे एकोणसाठ गंजलेले व धोकादायक पोल सरळ करणे, एक हजार पाचशे नव्वद किलोमीटर झोळ असलेल्या लघुदाब तारा ओढणे, आठशे तीस ठिकाणच्या तारांची उंची वाढवण्यासाठी गाळ्यामध्ये पोल उभे करणे, पाच हजार आठशे नऊ ठिकाणी जळालेले रोहित्र बदलणे आदी कामाचे पत्र मिळताच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे करण्यात येणारे आत्मदहन आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आल्याचे रवी कांबळे यांनी सांगितले. Aaghat News Maharashtra, Satara.
मेन ऑफिसला आपण आलेलो आहोत. त्या ठिकाणी साहेबांना पत्रव्यवहार गेली पंधरा वीस दिवसापूर्वी केला होता आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, नागरिकांचे प्रश्न आहेत, सातारा जिल्हा असेल, सातारा असेल, जे उघडे डीपी आहेत, पोल आहेत वाकलेले, लोंबकळणाऱ्या तारा असतील व शहरामध्ये मध्ये रस्त्याच्या मध्ये आलेले खांब असतील व सातारा सर्व भूमिगत वायरिंग करावं. जे जनावरं असतील शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांच्या शेतावरून ज्या गेलेल्या तारा असतील त्या तारेमधून जे एक स्पार्किंग होतं, शेतकऱ्यांचे असणारे पिकं जळतात, कधी कधी शेतकरी मरतात. त्या असणाऱ्या शेत महावितरणच्या चुकीमुळं जीर्ण झालेल्या तारा खाली पडून लोंबकळून कित्येक शेतकरी मेलेले आहेत, कित्येक जनावरं मेलेली आहेत. आणि अशा परिस्थितीतसुद्धा गेली साठ वर्ष ज्या गावामध्ये वीज गेलेली आहे त्या कित्येक गावामध्ये जुन्या असणाऱ्या ता वारा वा वायरिंगमुळं कित्येक दुर्घटना घडलेल्या आहेत. साहेबांना जेव्हा आपण दोन हजार सतरामध्ये त्यांनी आपल्याला आदेश दिले होते त्याचीसुद्धा अद्याप कारवाई झालेली नव्हती. त्यांनी आता लेखी आश्वासन दिले की आम्ही तुम्हाला या ठिकाणी इथून पुढं ही घटना घडणार नाही. आमच्या असणाऱ्या सा जिल्ह्यामध्ये मी त्यांना मागणी केलेली आहे की जिल्ह्यामध्ये जे सब डिव्हिजन आहेत तालुकावाईज त्यांना सगळ्यांना आदेश काढा की आपल्या आपल्या गा खेड्यापाड्यातला गावातला सर्वे करून इथून पुढं अशी दुर्घटना घडू नये, शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होऊ नये व रस्त्यामध्ये आलेले खांब असतील, अशा सर्व मागण्या त्यांनी आपल्या मान्य केलेल्या आहेत व लेखी स्वरूपात त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याच स्वरूपाने आज आपण या ठिकाणी त्यांच्या दारामध्ये मुंडन केलेलं आहे की ह्यासाठी की त्यांना जाग यावी आणि ह्या पुढं जर अशी कुठली घटना सातारा जिल्ह्यात जर घडली तर गय केली जाणार नाही. आज मुंडन केले, उद्या ह्याच्यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन केलं जाईल. जे टाळे ठोकण्याचं काम होतं ते आज त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा पोलिसांच्या सांगण्यानुसार आपण ते लावायचं करत होतो, रद्द झालेलं आहे ते. पण आज आज जे आपलं आत्मदहन आहे ते जरी आज त्यांनी थांबवलेलं असलं, हे पत्रव्यवहार आपल्यावर करतो म्हणले, ते जर व्यवस्थित आपल्याला पत्र नाही मिळालं तरी हे आत्मदहन पुन्हा एकदा करण्यात येईल, हे त्यांनी दखल घ्यावी हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.